इस्लामपूरात पीक विमा कंपनीच्या मॅनेजरला कृषी अधिकाऱ्यांसमोर प्रहार संघटनेकडून चोप, पीक नुकसान पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांकडून पैशाची मागणी. वाळवा तालुक्यात पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पीक नुकसान पंचनामा करताना शेतकऱ्यांच्याकडून पैशाची मागणी केली म्हणून प्रहार शेतकरी संघटना जिल्हा प्रमुख दिग्विजय पाटील यांनी संबंधित पीक विमा कंपनीच्या मॅनेजरला तालुका कृषी अधिकारी यांच्यासमोरच चोप दिला. यावेळी परिसरातील शेतकरी व प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल इस्लामपूर शिराळा भागात किंवा इस्लामपूर वाळवा तालुका परिसरात अतिवृष्टी ढगफुटी झाली व भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सोयाबीन पाण्याखाली गेलं, ऊस शेती पाण्याखाली गेली, भुईमुंग शेती पाण्याखाली गेली. यातच काल इस्लामपूर उरुण इस्लामपूरमध्ये शेतकरी जे आहेत पांडुरंग हरी पाटील व लक्ष्मण हरी पाटील या शेतकऱ्यांनी पीक विमा शासनाकडे काढला होता व त्यांची शेती पाण्याखाली गेली. त्यांनी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर त्या ज्या जी बाधित शेती आहे त्याची नोंदणी केली व जेव्हा पीक विमा कंपनीचे कर्मचारी जेव्हा त्यांच्या नुकसानीचा पंचनामा करायला आले, त्यांनी पंचनामा केला व त्या शेतकऱ्यांच्याकडं एकरी दोन दोन हजार रुपयाची मागणी केली व जर पैसे दिले नाहीत तर तुमचा पीक विमा मिळून देणार नाही, तुमचा प्रस्ताव पाठवला जाणार नाही, अशा प्रकारची धमकी दिली. त्या शेतकऱ्यांनी प्रहार शेतकरी संघटनेच्या ऑफिसला सकाळी तक्रार दिली. त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना घेऊन आम्ही तालुका कृषी ऑफिसला गेलो. त्या पीक विमा कर्मचाऱ्यांना तिथं बोलवलं व त्यांना आम्ही जाब विचारला व प्रहार स्टाईलनं त्यांना आम्ही त्या धडा शिकवला. जर इथून पुढं जर शेतकऱ्यांच्या माझ्या काडी देठाच्या काडीला सुद्धा हात जर लागला तर त्याचा हात कलम करू या शिवरायांच्या उक्तीप्रमाणे प्रहार शेतकरी संघटना बच्चू भाऊंच्या आदेशानं काम करत राहील.
मी तीस दहा उरुण उरुण इस्लामपूरमधील रहिवासी असून आमच्या शेतात मी पीक विमा केला होता आणि साठ गुंठ्याचा पीक विमा केला, एक रुपया भरून केला होता. आणि त्या ह्याचं म्हणजे अतिवृष्टीमुळं ते सगळं संपूर्ण पीक पाण्याखाली गेल्यामुळं पीक ह्याच्यात तक्रार दाखल करून ती अधिकारी आलते बघायला आणि मला जरा एक पेशंट घरी असल्यामुळं मी हे केलं, चुलत भावाला लावून दिलं आणि परत दहा पे पंधरा मिनिटांनी त्यांचा फोन आला की कागद लागणार आहे. ती कागद घेण्यासाठी मी एस टी स्टँडवर त्यांना बोलवलं आणि कागद देताना त्यांनी सांगितलं की मला आम्हाला जर तुमचा पीक विमा मंजूर करायचा असेल, पंचनामा आम्ही केला आहे, पण जर पीक विमा मंजूर करायचा असेल तर एक हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील, नाही दिले तर आम्ही तुमचं ते म्हणजे मंजूर करून हे करणार नाही, पुढं पाठवणार नाही, असं त्यांनी सांगितलं. मी म्हणलं की आमच्या घरी पेशंट असल्यामुळं आणि समोरच आत्ता सध्या एक दोन दिवस झालं पेशंट जरा जास्त आजारी असल्यामुळं आम्ही काही देऊ शकत नाही आणि माझं सगळं पूर्णपणे पिकाचं नुकसान शंभर टक्के झालं असताना मी आणि सगळं लिगली असताना पैसे द्यायची काय गरज आहे, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. मग आम्ही प्रहार संघटनेचे दिग्विजय पाटील यांच्याकडे ती तक्रार दाखल केली, त्यांनी त्याचा पाठपुरावा केला.
आज सकाळी सोयाबीन पीक विमा उतरलेल्या शेतकऱ्यांच्या मा मार्फत शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई पंचनामा करण्यासाठी पीक विमा प्रतिनिधींनी पैसे मागितले. याबाबत प्रहार संघटनेमार्फत निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले आहे. याबाबत शासन स्तरावरून पडताळणी केली जाईल केली जाईल. पीक विमा प्रतिनिधी हे सोयाबीन पीक विमा पंचनामे कामकाज चालू केलेले आहे असं या कार्यालयास त्यांच्या निवेदन कळाले. वास्तविक पंचनाम्याचे कामकाज हे कृषी विभागातील कृषी सहाय्यक व विमा कंपनीचा प्रतिनिधी यांनी संयुक्त पंचनाम्याचे कामकाज आहे. ते पंचनामे आता चालू होतीलच. अशा प्रकारचं जर कुठे काही अडचण असेल किंवा काही शेतकऱ्याकडे विमा कंपनीमार्फत काही पैशांची मागणी केली जात असेल तर संबंधित गावच्या कृषी सहाय्यक असेल किंवा मंडळ कृषी अधिकारी असेल किंवा स्वतः माझ्याशी जरी संपर्क साधून शेतकऱ्यांनी याबद्दल कल्पना दिली तर आपण त्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी भूमिका घेऊ.